पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
बेळंकी ते बेळंकी खिंड रस्त्याची चाळण, कोट्यावधी रुपयांचा निधी पाण्यात. तालुका मिरज, बेळंकी वृत्त. सविस्तर वृत्त असे की बेळंकी ते बेळंकी खिंड हा रस्ता निकृष्ट दर्जाचा मुळे पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. काही महिन्यांपूर्वी ग्रामस्थांनी निकृष्ट काम सुरू असल्याने विरोध करत रस्त्याचे काम थांबवले होते. सदर विषय हा ग्रामसभेतही मांडण्यात आला होता, परंतु ग्रामसेवक यांनी जबाबदारी झटकत ग्रामसभा अध्यक्ष यांना विचारा असे म्हणत विषयावर पडदा टाकला होता. ग्रामस्थांनी चांगल्या दर्जाची मागणी करून रस्त्याचे काम करून घेतले, परंतु सध्या रस्त्याची अवस्था पाहिली असता जागोजागी खड्डे पडून रस्त्याची चाळण झाली आहे. नेमके पैसे जातात कोणाच्या खिशात असा प्रश्न ग्रामस्थांना पडला आहे. दोन कोटी रुपयांचा निधी देऊन ही पुन्हा रस्ता खराब झाल्याने रस्त्याच्या कामाबाबत परीक्षण करून त्यांच्या चौक दर्जाची चौकशी करून ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थ करत आहेत. Dharmveer News, Vikrant Londhe.